श्रीरामपूर शहरामध्ये घरफोडी करणारे रेकॉर्डवरील दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखांच्या ताब्यात. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री मोहम्मद रफिक शेखलाल शेख, राहणार अतिथी कॉलनी, वार्ड नंबर 1, श्रीरामपूर हे कामानिमित्त बाहेर गावी जाऊन दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजीचे मध्यरात्री 12 वाजून 20 मिनिट वाजताचा सुमारास परत घरी आले असता काणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीचे घराचे पाठीमागील दरवाजाचे लॉक कशाने तरी तोडून आत प्रवेश करून लॉकर व कपाटातील सोनेचे दागिने, रोख रक्कम, घड्याळ, तीन mobile, ATM card, Aadhaar card, PAN card, driving licence असा एकूण 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलेला आहे. सदर घटनेबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 1111/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 331, 4, 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिले होते. वर नमूद सूचनेनुसार पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार रिचर्ड गायकवाड, रमीजराजा अत्तार, विशाल तनपुरे, भगवान थोरात, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड यांचे पथक तयार करून आरोपीचे शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. पथकाने घटनाठिकाणी भेट देऊन अशा प्रकारे गुन्हे करणारे रेकॉर्डवरील आरोपींची माहिती संकलित करून त्या आधारे गुन्ह्यातील आरोपींचा व्यावसायिक कौशल्याचे आधारे शोध घेत असताना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे समीर शब्बीर शेख, राहणार खटकाळी, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर हा त्याचे दोन साथीदारासह केला असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव 1 समीर शब्बीर शेख, वय 28 वर्षे, राहणार खटकळी, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा त्याचे इतर साथीदार नामे 2 जैद उर्फ सरफराज मुश्ताक सय्यद, राहणार इस्लामपुरा, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, 3 विजय उर्फ खंडू इथापे, राहणार देवलाली प्रवरा, तालुका राहुरी, फरार अशांनी मिळून केला असल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पथकाने जैद उर्फ सरफराज मुश्ताक सय्यद व विजय उर्फ खंडू इथापे याचा शोध घेतला असता 2 जैद उर्फ सरफराज मुश्ताक सय्यद, वय 22 वर्षे, राहणार इस्लामपुरा, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी हा मिळून आला आहे. आरोपी नामे समीर शब्बीर शेख याचे विरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. अनुक्रमांक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 1 पारनेर, जिल्हा अहिल्यानगर 902 2019, भारतीय दंड संहिता कलम 379, 427, 34. 2 सोनई, जिल्हा अहिल्यानगर 300 2023, भारतीय दंड संहिता कलम 379, 34, 201.
आरोपी नामे जैद उर्फ सरफराज मुश्ताक सय्यद याचे विरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. अनुक्रमांक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 1 राहुरी, जिल्हा अहिल्यानगर 1119/2023 भारतीय दंड संहिता कलम 380, 361, 34. 2 नेवासा, जिल्हा अहिल्यानगर 1178/2022 भारतीय दंड संहिता कलम 379. 3 गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर 190/2023 भारतीय दंड संहिता कलम 379, 34. ताब्यातील आरोपी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 1111/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 331, 4, 305 प्रमाणे दाखल गुन्ह्याचे तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. लोकन्याय न्यूज चॅनलसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.